स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज मी शेवग्याच्या शेंगाची आमटी करणार आहे आणि बरोबर ज्वारीच्या भाकरी. तर इथं मी शेवग्याच्या शेंगाचे तुकडे करून घेतलेले आहेत. थोडी थोडी साल काढून घेतलेली आहे, पूर्ण पण नाही घेतलेली. साल काढल्याने पटकन शेंग शिजते. तर अशा प्रकारे मी त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. तर इथं मी दोन माणसाचं दोन टायमाचे भाजी करणार आहे. आलं, लसूण आणि कोथिंबीर हे फोडणीला वापरणार आहेत आणि तेही खलबत्त्यावरती कुटून. खलबत्त्यावर कुटलं की एकदम मस्त भाजी लागते. तर आता कुटून झालेलं आहे. गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. जो आपण आता हमेशा जेवढं तेल टाकतो ना तेवढंच तेल टाकायचं, कारण एक्स्ट्रा मी जास्त तेल वापरतच नाही, मी खूप कमी तेल वापरते. जिरी मोहरी फोडणीला मारलेली आहे. फोडणी चांगली तडतड तडतडून द्यायची. त्यावेळेसच आपण ना हे कुटून ठेवलेलं ना लसण, अद्रक आणि कोथिंबीर हे फोडणीला मारून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. परतल्यानंतर मग आपण ह्या शेंगा ते फोडणीला मारायच्या, चांगल्या हलवून मिक्स करून घ्यायच्या आणि मग त्यानंतर मग खालीवर करून घ्यायचं चांगलं सांडशीनं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर मग आपण थोडंसं त्याच्यात हळद आणि मीठ टाकायचं, थोडंसं भाजीच्या हिशोबाने मीठ टाकायचं किंवा थोडंसं कमी टाका, कारण ते हळद मीठ ना असं आपण वाफलून घेतलं ना त्याच्यात थोडंसं शेंगामध्ये उतरतं, मग शेंग अशी च अजून चविष्ट लागते, अशी पांचट लागत नाही. तर चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी हळद आणि मिठाच्या ह्याच्यात, आणि एक वाफ काढून घ्यायची दणकावून चांगली मस्त, कमी गॅस करून घ्यायचं आणि वाफ काढून घ्यायची. वाफ काढल्यानंतर मग परत एकदा मिक्स करून त्याच्यात आपलं हे जे घरचं काळं तिखट आहे ना ते टाकायचं, च जिथं आपल्याला किती तिखट पाहिजे ती. इथं एक चमचा टाकलेला आहे मी, कारण तिखट खूप छान बी आहे, मस्त बी आहे आणि कलर पण इतका छान येतो. आणि वरनं नंतर मग आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे ना शिजून राहील तेवढं पाणी टाकून घ्यायचं. गरम पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. आणि शेंग अर्धी शिजली ना, पन्नास टक्के शिजली की मग आपण ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट आणि त्याच्यात मी थोडासा लसूण कोथिंबीर कुटून टाकलेली आहे. म्हणजे भाजी आमटी एकदम मस्त खमंग लागते हे कुटून टाकल्यामुळे लसूण आणि कोथिंबीर, आणि चांगली शिजून घ्यायची. तुम्हाला जर तुम मी तेल कमी टाकते त्यामुळं मी झाकून ठेवत नाही भाजी. भाजी जर टाक झाकून ठेवली तर मग त्याची तरी गायब होते, म्हणून मी उघडी शि उघडीच अशी चांगली शिजवून देते रटारटा. तर मस्त अशी झालेली आहे बरोबर. लगे इकडं भाजी शिज शिजेपर्यंत मग म्हणलं भाकरी करून घ्याव्या, कारण आमटी केली की भाकरी छान लागते आमटीबरोबर. आता इथं तुम्हाला ना जर ज्वारीचं पीठ कसं आहे त्याच्यावर डिपेंड असतं. ही आपल्या घरची ज्वारी आहे, ह्याला काही गरम पाणी वगैरे करायची गरज लागत नाही, थंड पाण्यातच एकदम मस्त भाकरी होतात. चांगलं मस्त चुरून घे पीठ मळून घ्यायचं. किती पीठ चांगलं मळलं तरच भाकरी खमंग लागते, मस्त होते, फुगते टम. तर आता इथं मी मळून घेतलेली आहे, लगेच थापून पण घेते, एकदम पटकिनी होते थापायची मळायची.
तर अगोदर एकाच हाताने थापायची, एक हात साईडला गोल होण्यासाठी लावायचा, लगेच पटकीने दोन्ही हाताने ना नाही थापायची, अर्धी भाकरी एका हाताने थापायची आणि नंतर मग दोन हाताने थापायच्या. एकदम मस्त होते, प जेवढ्या आपल्याला पाहिजे पातळ तेवढ्या होते. तर एका बाजूला मी गॅ गॅसवरती तवा गरम करायला ठेवला होता भाकरी चुरतानीच. तवा गरम झाल्यानंतरच मग आपण वरती भाकरी टाकायची आणि लगेच पाणी लावून घ्यायचं. भाकरी पा उतानी आहे तर पालती टाकायची, सॉरी पालती आहे तर उतानी टाकायची आणि वरनं पाणी लावायचं आणि सुकून द्यायचं पाणी आणि मगच पलटायची. आणि पलटल्यानंतर मग आतली बाजू पण चांगली चांगली भाजायची, तरच मग फुगते. तर मस्त अशी भाजून झालेली आहे, आता पलट फुगायला ठेवायची. तर मस्त अशा आपल्या ज्वारीच्या भाकरी खम मस्त होतात, खमंग लागतात आणि तव्यावरतीच भाजायच्या, गॅसवरती एवढी भाकरी खमंग लागत नाही. तर अशाच पद्धतीने आम्ही सगळ्या भाकरी करतो, कारण आमच्या भागात अशाच करते. तर तुमच्याकडे कशा भाकरी करतात नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडल्या आवडली तरी पण एकदा, नाही आवडली तरी पण एकदा करून बघा, खूप छान लागते गरम गरम भाजी आणि भाकरी. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा. धन्यवाद.